नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, दरवर्षी फेब्रुवारी महिना सुरू झाला की प्रेमाचे वारे वाहू लागतात. सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत व्हॅलेंटाईन वीक साजरा केला जातो. या आठवड्यातला पहिला दिवस म्हणजे Rose Day. तुमचे जर कुणावर प्रेम असेल तर गुलाबाचे फूल देऊन तुम्ही तुमचे प्रेम ज्या दिवशी व्यक्त करू शकता असा हॅप्पी Rose Day. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. आठवणींचे गुलाब आज मनाच्या अंगणात, तूच भरून राहतेस माझ्या प्रत्येक क्षणात. आठवणींचे गुलाब आज मनाच्या अंगणात, तूच भरून राहतेस माझ्या प्रत्येक क्षणात. तुझ्या विना मला आता काही नाहीच सुचत, हवी तुझीच सोबत नाही काहीच रुचत. तुझ्या विना मला आता काही नाहीच सुचत, हवी तुझीच सोबत नाही काहीच रुचत. तुझ्या स्मृतीत रमतो तुझी याद ही गुलाबी, तुझी स्वप्न मी पाहतो तुझी स्वप्न ही गुलाबी. तुझ्या स्मृतीत रमतो तुझी याद ही गुलाबी, तुझी स्वप्न मी पाहतो तुझी स्वप्न ही गुलाबी. तुझ्या टपोऱ्या डोळ्यात सदा गुलाब खिलतो, नजरेच्या इशाऱ्याने वेडा माझ्याशी बोलतो. तुझ्या टपोऱ्या डोळ्यात सदा गुलाब खिलतो, नजरेच्या इशाऱ्याने वेडा माझ्याशी बोलतो. माझे प्रेम सखे तुला कसे सांग नामी दाऊ, गुलाबाच्या फुलालाच कसा गुलाब मी देऊ. माझे प्रेम सखे तुला कसे सांग नामी दाऊ, गुलाबाच्या फुलालाच कसा गुलाब मी देऊ. गुलाबाच्या फुलालाच कसा गुलाब मी देऊ. नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, व्हॅलेंटाईन वीकमधला दुसरा दिवस म्हणजे प्रपोज डे. आपल्या आवडत्या व्यक्तीला मनातली गोष्ट सांगण्यासाठीचा आणि तिचे उत्तर जाणून घ्यायचा हा दिवस. यासाठीच आहे आजची कविता हॅप्पी प्रपोज डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा.
तू हो म्हण मजला फक्त एकदा, अस्मानातून तारे आणीन, ताऱ्यांचा त्या गुच्छ बनवणी भेट तुला मी देईन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, अस्मानातून तारे आणीन, ताऱ्यांचा त्या गुच्छ बनवणी भेट तुला मी देईन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, प्रेमाचा इतिहास लिहीन, इतिहासातील त्या राजा होऊन राणी तुला मी बनवीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, प्रेमाचा इतिहास लिहीन, इतिहासातील त्या राजा होऊन राणी तुला मी बनवीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, दुनियेशी टक्कर मी घेईन, टकरीमधला हिरो होऊनी तुझसाठी दुनिया ही जिंकीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, दुनियेशी टक्कर मी घेईन, टकरीमधला हिरो होऊनी तुझसाठी दुनिया ही जिंकीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, छाती फाडून हृदय दाखवीन, हृदयाच्या त्या ठोक्यांमधले तुझेच नाव मी तुला ऐकवीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, छाती फाडून हृदय दाखवीन, हृदयाच्या त्या ठोक्यांमधले तुझेच नाव मी तुला ऐकवीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, सूरगीताचे असे मी छेडीन, सुरांमध्ये त्या हरवून जाशील, तिथे तुझ्या साथीला येईन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, सूरगीताचे असे मी छेडीन, सुरांमध्ये त्या हरवून जाशील, तिथे तुझ्या साथीला येईन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा. नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, नऊ फेब्रुवारीचा चॉकलेट डे तुम्ही आपल्या आवडत्या व्यक्तीला चॉकलेट देऊन साजरा करू शकता. चॉकलेट गिफ्ट करून नात्यातला गोडवा तुम्ही वाढवू शकता. चॉकलेट डे निमित्त आजची कविता हॅप्पी चॉकलेट डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. छान मखमली स्वप्नांची मनात होते बरसात, पण नाही कळत त्याला कशी करायची सुरुवात. छान मखमली स्वप्नांची मनात होते बरसात, पण नाही कळत त्याला कशी करायची सुरुवात. बोलायचे तर असते खूप, पण होतच नाही धीर. बहाणा शोधता शोधता बिचारा ढेपाळून जातो वीर. बोलायचे तर असते खूप, पण होतच नाही धीर. बहाणा शोधता शोधता बिचारा ढेपाळून जातो वीर.
विचार करून ठरते मग एक द्यायची गोड भेट. काय द्यायचे म्हणताना त्याला आठवते चॉकलेट. विचार करून ठरते मग एक द्यायची गोड भेट. काय द्यायचे म्हणताना त्याला आठवते चॉकलेट. लगेच उठून वीर मग दुकानात दाखल होतो. महागातली महाग मस्त एक चॉकलेट विकत घेतो. लगेच उठून वीर मग दुकानात दाखल होतो. महागातली महाग मस्त एक चॉकलेट विकत घेतो. कशी बशी हिंमत धरून तो तिच्या जवळ जातो. बोलत नाही काहीच, फक्त हाती चॉकलेट देतो. कशी बशी हिंमत धरून तो तिच्या जवळ जातो. बोलत नाही काहीच, फक्त हाती चॉकलेट देतो. चॉकलेटची भेट मिळता तिचा चेहरा खुलून जातो. हसते ती गोड खुदकन, हसरे क्षण तो टिपून घेतो. चॉकलेटची भेट मिळता तिचा चेहरा खुलून जातो. हसते ती गोड खुदकन, हसरे क्षण तो टिपून घेतो. नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, दहा फेब्रुवारी या दिवशी टेडी बिअर देऊन प्रेम व्यक्त केले जाते. मुलींना टेडी बिअर खूप आवडतात, म्हणूनच आपल्या प्रेयसीला इम्प्रेस करण्यासाठी अनेक मुले टेडी गिफ्ट म्हणून देतात. या टेडीसोबत देण्यासाठी म्हणून आजची खास कविता हॅप्पी टेडी डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, स्वप्नांच्या नगरीतली तू एक अप्सराच खरी. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, स्वप्नांच्या नगरीतली तू एक अप्सराच खरी. आवडतं मला खूप तुझं खळाळून हसणं, माझ्याकडे पाहून उगीचच लाजणं. मला ऐकायचं ते नजरेनेच सांगणं, प्रेमाच्या वाटेवर माझ्यासवे चालणं. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, तू दिसता बरसती अमृताच्या सरी. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, तू दिसता बरसती अमृताच्या सरी. ओठांवर तुझ्या गुलाब फुलतो, गुलाबी स्वप्नात जीव हुरळतो. तुझ्या अदांवर मी वेडा भुलतो, तुझ्याच मागे मागे पळतो.
तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, माझी मनमोहिनी मोहक मनमंजिरी. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, माझी मनमोहिनी मोहक मनमंजिरी. पण खरं सांगू का, थोडीशी आहे तू येडी डिअर, लाडात येणारी माझी आवडती तू टेडी बियर. पण खरं सांगू का, थोडीशी आहे तू येडी डिअर, लाडात येणारी माझी आवडती तू टेडी बियर. लाडात येणारी माझी आवडती तू टेडी बियर. नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, अकरा फेब्रुवारीच्या दिवशी प्रॉमिस डे साजरा केला जातो. या दिवशी आपल्या प्रेमाला शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहण्याचे वचन दिले जाते. या प्रॉमिस डे निमित्त आजची विशेष कविता हॅप्पी प्रॉमिस डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. खरे तर तुझे नि माझे काहीही जुळत नाही, तरीही तुझ्याविना माझे पानसुद्धा हलत नाही. खरे तर तुझे नि माझे काहीही जुळत नाही, तरीही तुझ्याविना माझे पानसुद्धा हलत नाही. तुझी माझी वाट निराळी, वेगळेच दोघांचे जगणे होते, तरी कसे काय कोण जाणे नशिबात आपल्या भेटणे होते. तुझी माझी वाट निराळी, वेगळेच दोघांचे जगणे होते, तरी कसे काय कोण जाणे नशिबात आपल्या भेटणे होते. कधी काहीच बोललो नाही, तरी बंध आपसुक जुळून गेले. सुंदर नाते तुझे नि माझे कसे अचानक फुलून गेले. कधी काहीच बोललो नाही, तरी बंध आपसुक जुळून गेले. सुंदर नाते तुझे नि माझे कसे अचानक फुलून गेले. सभोवताली सारे नजरेला सुंदर सुंदर दिसू लागले. मन बावरे हलके हलके उंच आकाशी उडू लागले. सभोवताली सारे नजरेला सुंदर सुंदर दिसू लागले. मन बावरे हलके हलके उंच आकाशी उडू लागले. तुझीच ओढ लागे मनाला, डोळे पाहती तुझीच वाट. प्रेमाच्या धाग्याने बांधली तुझी नि माझी रेशीम गाठ. तुझीच ओढ लागे मनाला, डोळे पाहती तुझीच वाट. प्रेमाच्या धाग्याने बांधली तुझी नि माझी रेशीम गाठ. प्रेमाच्या धाग्याने बांधली तुझी नि माझी रेशीम गाठ.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, व्हॅलेंटाईन वीकचा सहावा दिवस आपल्या प्रिय व्यक्तीला हग देऊन म्हणजेच मिठीत घेऊन हग डे म्हणून साजरा करतात. आजच्या दिवसाची विशेष कविता हॅप्पी हग डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. समजावतोय मी हृदयाला, पण माझं हृदय हट्टच करतंय, रुसून बसलंय कधीपासून, हृदयास तुझ्या भेटावं म्हणतंय. समजावतोय मी हृदयाला, पण माझं हृदय हट्टच करतंय, रुसून बसलंय कधीपासून, हृदयास तुझ्या भेटावं म्हणतंय. माझ्या हृदयाचा वेडा हट्ट तू एकदा पुरवशील का? दोन हृदयांच्या भेटीसाठी मिठीत माझ्या येशील का? माझ्या हृदयाचा वेडा हट्ट तू एकदा पुरवशील का? दोन हृदयांच्या भेटीसाठी मिठीत माझ्या येशील का? तू मिठीत आली म्हणजे ते दोघं थोडंसं बोलून घेतील, धडधडीतून एकमेकांना काय सांगायचं ते सांगून देतील. तू मिठीत आली म्हणजे ते दोघं थोडंसं बोलून घेतील, धडधडीतून एकमेकांना काय सांगायचं ते सांगून देतील. त्यांना मुक्त बोलण्यासाठी आपण डोळेही बंद ठेवू, आपला आवाज नको म्हणून ओठांचे ओठांना कुलूप लावू. त्यांना मुक्त बोलण्यासाठी आपण डोळेही बंद ठेवू, आपला आवाज नको म्हणून ओठांचे ओठांना कुलूप लावू. दोन्ही हृदयांना एकांत म्हणून आपण स्वप्नांच्या गावी जाऊ, त्यांचं गुपित गुपित राहू दे, आपण तसेच फिरून येऊ. दोन्ही हृदयांना एकांत म्हणून आपण स्वप्नांच्या गावी जाऊ, त्यांचं गुपित गुपित राहू दे, आपण तसेच फिरून येऊ. मग काय सांगू हृदयाला मी, सोडायचा का त्याने हट्ट, की सांगू हृदयाला माझ्या मिठीत तुझं येणं पक्क? मग काय सांगू हृदयाला मी, सोडायचा का त्याने हट्ट, की सांगू हृदयाला माझ्या मिठीत तुझं येणं पक्क? की नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली.
मित्रांनो, तेरा फेब्रुवारीला येतो किस डे. या दिवशी एकमेकांचा किस म्हणजेच चुंबन घेऊन आपुलकी दर्शवली जाते आणि त्यामुळे नाते अजून घट्ट होते. या किस डेसाठी आजची कविता हॅप्पी किस डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. हृदय हृदयाला काय म्हणाले, हृदयांचे नाते जुळून आले, नकळत मन तुझेच झाले अन स्वप्न तुझे ते माझे झाले. हृदय हृदयाला काय म्हणाले, हृदयांचे नाते जुळून आले, नकळत मन तुझेच झाले अन स्वप्न तुझे ते माझे झाले. श्वासांमध्ये श्वास मिसळले, दोघात अंतर शून्य झाले, ओठांवरती ओठ टेकले, थेंब अमृताचे मधुर प्याले. श्वासांमध्ये श्वास मिसळले, दोघात अंतर शून्य झाले, ओठांवरती ओठ टेकले, थेंब अमृताचे मधुर प्याले. तन थरथरले मन मोहरले, चुंबनात ते शब्द हरवले, शब्दाविनाच सारे कळले, नवीन स्वप्न मनात फुलले. तन थरथरले मन मोहरले, चुंबनात ते शब्द हरवले, शब्दाविनाच सारे कळले, नवीन स्वप्न मनात फुलले. अवेळीच जणू मेघ कोसळले, सुंदर क्षण ते क्षणात भिजले, प्रेम पुन्हा ते हळूच हसले, क्षण आपण ते मनसोक्त जगले. अवेळीच जणू मेघ कोसळले, सुंदर क्षण ते क्षणात भिजले, प्रेम पुन्हा ते हळूच हसले, क्षण आपण ते मनसोक्त जगले. प्रेम पुन्हा ते हळूच असले, क्षण आपण ते मनसोक्त जगले. नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, प्रेम ही एक अशी भावना असते जी व्यक्त होताच चेहरा खुलतो, बहर येतो. तसं पाहता प्रेमाची भावना व्यक्त करण्यासाठी कुठल्याही ठराविक वेळेची गरज नसते. तीनशे पासष्ट दिवस हे प्रेमाचेच असतात, पण तरीही व्हॅलेंटाईन डेची गोष्ट वेगळीच. Happy Valentine day. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. मला आवडायची ती खूप, मी चोरून तिला बघायचो, ती सुद्धा बघेल कधीतरी या आशेवर मी जगायचो. मला आवडायची ती खूप, मी चोरून तिला बघायचो, ती सुद्धा बघेल कधीतरी या आशेवर मी जगायचो. पाहून कधी ती हसून द्यायची, मग मीही नकळत हसायचो. हसत हसत प्रेमाच्या अलगद जाळ्यात तिच्या फसायचो.
पाहून कधी ती हसून द्यायची, मग मीही नकळत हसायचो. हसत हसत प्रेमाच्या अलगद जाळ्यात तिच्या फसायचो. कधीतरी ती भेटेल मला आशेवर दिवस रेटत होतो. सत्यात काही शक्य नव्हते, स्वप्नात तिला मी भेटत होतो. कधीतरी ती भेटेल मला आशेवर दिवस रेटत होतो. सत्यात काही शक्य नव्हते, स्वप्नात तिला मी भेटत होतो. हिमतीने मी तिच्या एकदा लाल गुलाब दिला हाती, विचारले अन दुसऱ्या दिवशी होशील का माझी तू सांगाती. हिमतीने मी तिच्या एकदा लाल गुलाब दिला हाती, विचारले अन दुसऱ्या दिवशी होशील का माझी तू सांगाती. तिसऱ्या दिवशी चॉकलेटची मी गोडी सोबत घेऊन गेलो. चौथ्या दिवशी टेडी हसरा भेट तिला मी देऊन आलो. तिसऱ्या दिवशी चॉकलेटची मी गोडी सोबत घेऊन गेलो. चौथ्या दिवशी टेडी हसरा भेट तिला मी देऊन आलो. पाचव्या दिवशी माझ्याकडून प्रॉमिस तिने घेतले मागून. सहाव्या दिवशी हात पसरता मिठीत शिरली जराशी लाजून. पाचव्या दिवशी माझ्याकडून प्रॉमिस तिने घेतले मागून. सहाव्या दिवशी हात पसरता मिठीत शिरली जराशी लाजून. सातव्या दिवशी भेटले ओठ, प्यालो त्यातून अमृत घोट. पुढे निघाले प्रेम बावरे, नव्या स्वप्नांची बांधून मोट. सातव्या दिवशी भेटले ओठ, प्यालो त्यातून अमृत घोट. पुढे निघाले प्रेम बावरे, नव्या स्वप्नांची बांधून मोट. सात दिवसात प्रेम फळलं, आठव्या दिवशी सगळं फाईन. मलाही नाही कळलं काही, ती झाली माझी व्हॅलेंटाईन. सात दिवसात प्रेम फळलं, आठव्या दिवशी सगळं फाईन. मलाही नाही कळलं काही, ती झाली माझी व्हॅलेंटाईन. मलाही नाही कळलं काही, ती झाली माझी व्हॅलेंटाईन. मित्रांनो, तुम्हा सर्वांना व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही व्हॅलेंटाईन डे साजरा केला का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.